नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नीट UG 2024नुसार जी SEAT MATRIX publish करण्यात आली आहे, त्याच्यामध्ये किती जागा इन्क्रीज झाल्या आणि कोणत्या कॅटेगरीला बेनिफिट होईल, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यांनी SEAT MATRIX बघितलीच असेल, तर सीट मॅट्रिक्समध्ये SEBC या कोट्याला 10% रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने 2023मध्ये 4154 ज्या जागा होत्या गव्हर्नमेंट MBBSच्या, ते त्या तुलनेमध्ये यावर्षी जवळपास 86 जागा इन्क्रीज झालेल्या आहे. म्हणजे सध्या 2024मध्ये 4240 इतक्या जागा आहेत. तर ह्या जागा कॅटेगरी वाईज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे SC candidate असेल त्याच्यासाठी जागा किती, मेल असतील, फिमेल असतील त्यांच्यासाठी जागा किती. आणि हे जर तुम्हाला कळालं आणि प्रोव्हिजनल लिस्ट तुमच्याकडे आहेच, जर तुम्हाला कॅटेगरी रँक कळाली तर तुम्ही कन्फर्म करू शकता की आपला नंबर गव्हर्नमेंटला लागेल किंवा सेमी गव्हर्नमेंटला लागेल किंवा लागणार नाही. तर बघूया, सर्वात अगोदर घेऊ आपण SC category. तर SC कॅटेगरीच्या मेल कॅन्डिडेटच्या जागा एकूण 342 आहेत आणि फिमेलच्या 161, टोटल 503 जागा. त्याच्यानंतर ST category male candidate 184 जागा, फिमेल कॅन्डिडेट 86 जागा, टोटल 270 जागा. त्याच्यानंतर VJ category mail 79 जागा, फिमेल 37 जागा, टोटल 116 जागा. त्याच्यानंतर NT1 mail 67, female 30 आणि टोटल 97. NT2 mail 91, female 45, total 136. NT3 mail 53, female 24, total 77. OBC candidate male 498, female 234, total 732, म्हणजे तीन जागा वाढल्या. त्याच्यानंतर SEBC जो नवीन कोटा 10% आरक्षण यांना देण्यात आला, त्याच्या मेल कॅन्डिडेटच्या एकूण जागा 262, 262. त्याच्यानंतर फिमेल 123 आणि टोटल 385. EWS male candidate 264, female 122, total 386. Open कॅटेगरीसाठी mail 676, female 320, total 996. त्याच्यानंतर डिफेन्समध्ये येणारे D1 mail 63, female 31, total 94. D2मध्ये 23, 9, 32 आणि D3मध्ये 21, 9, 30. तर ह्या झाल्या टोटल जागा आपल्या महाराष्ट्रामधल्या गव्हर्नमेंट MBBSच्या. याच्या व्यतिरिक्त हिल एरिया असेल, PWD असेल किंवा ऑर्फन असेल, त्याच्या जागा वेगळ्या असतात. त्याच्यानंतर आपण बघू सोबतच प्रायव्हेट MBBSच्या, त्या आता अगोदरच्या व्हिडिओमध्ये टाकलेल्या आहेत, 3170 जागा येतात. आणि एकदा परत एकदा बघून घेऊ. SC category mail 137, female 59, total 196. ST category male 74, female 32, total 106. VJ male 30, female 14, total 44. NT1 Mail 27, female 11, total 38. NT2 mail 37, female 16, total 53. NT3 male 21, female 9, total 30. त्याच्यानंतर OBC 201, female 86, total 287. त्याच्यानंतर SEBC mail 221, female 96, total 317. त्याच्यानंतर ओपन कॅटेगरी मेल 1141, फिमेल 486 आणि टोटल 1627. म्हणजे यावर्षी SEBC कोट्याला नक्कीच फायदा होणार. त्यांच्या जवळपास गव्हर्नमेंटच्या 262 मेल, फिमेल 123, म्हणजे 385 जागा त्या आणि 317, एकूण 600 650 प्लस त्यांच्या जागा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. आणि काउन्सिलिंग संबंधी कोणती अडचण असेल तर तुम्ही आमचा ग्रुप जॉईन करू शकता. जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन अपडेट देण्यात येतील. आणि जर तुम्हाला अजूनही पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज करून आमची पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकता. धन्यवाद.